सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया हृदय रोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी बायपास शस्त्रक्रिया एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी हृदयाची सोनोग्राफी ट्रेडमिल चाचणी हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा एम जे पी जे ए वाय योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत आवश्यक कागदपत्रे ओळखपत्र मतदान कार्ड आधार कार्ड रेशन कार्ड बँक पासबुक मोबाईल नंबर कॅशलेस सेवा उपलब्ध सुपर स्पेशालिटी लाईफ हॉस्पिटल पडवे कसाल मालवण मार्गालगत तालुका कुडा जिल्हा सिंधुदुर्ग त्याचं उद्घाटन आदरणीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आदरणीय आमचे नेते निलेशजी राणे यांच्या माध्यमातून उद्या जिमखाना मैदाना या ठिकाणी होत आहे सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या युवक युवतींसाठी चांगली संधी या निमित्ताने चालून आलेली आहे दीडशे कंपन्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि ताबडतोब त्याला जॉब रेटर तिथल्या तिथेच त्या ठिकाणी नियुक्ती झाल्यानंतर देणार आणि मला सगळ्या संधीचा फायदा इथल्या युवक युवतीने या ठिकाणी घ्यावा अशा प्रकारची विनंती भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा आणि आमची सगळी युवा जनरल टीम या माध्यमातून सगळ्यांना या ठिकाणी करते मी भारतीय जनता पक्षाची युवा मोर्चाचे पदाधिकारी विशाल परब आणि त्यांचे सगळे सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो की हा उपक्रम आज पहिल्यांदाच सावंतवाडीमध्ये या ठिकाणी होतोय खऱ्या अर्थाने युवक युवतींसाठी चांगल्या प्रकारची संधी या माध्यमातून येते आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपण सगळे नोकरीच्या निमित्ताने गोवा कोल्हापूर किंवा पुन्हा मुंबई या ठिकाणी जातोय आज स्थानिक स्तरावरची या ठिकाणी नोकरी मिळत असताना सुद्धा व्यापारी संघटना आणि पर्यटनातली जी काही महामंडळ आहे त्यांनी विनंती केली त्यांना पण पहिला स्टॉल या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून या सगळ्या संधीचा फायदा जास्तीत जास्त करून घ्यावा आणि या सगळ्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या कंपन्या येत असताना त्यांचं चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आम स्वागत करतो या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारची संधी मिळेल सहा हजार जवळपास आता नोंदणी झाली आहे ही नोंदणी किमान दहा हजारापर्यंत जाईल अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि जिल्ह्यातल्या लोकांना चांगली संधी या माध्यमातून मिळाल्यामुळे जिल्हावासी आणि फार मोठ्या प्रमाणात याच्यात सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करतो किती लोकांना रोजगार याचा फायदा असा की किमान दीडशे कंपन्या आहेत वेगवेगळ्या कंपन्या गोव्याची काही फायव्ह स्टार हॉटेल याच्यामध्ये आहेत आणि त्या सगळ्या संधीचा फायदा काही औषध कंपन्या आहेत गोव्यातल्या त्या या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत त्याचा फायदा अगदी पाचवीपासून तर ग्रॅज्युएट पर्यंत जेव्हा शिकलेला असेल कुशल आणि अकुशल दोन्ही प्रकारची वर्गवरी नंतर केली जाईल पण चांगल्या प्रकारचे जॉब निश्चितपणे या ठिकाणी उपलब्ध मात होतील त्याचा फायदा या ठिकाणी घ्यावा आत्तापर्यंत जे काही बेरोजगार मेळावे झाले त्याच्यातल्या त्रुटी दूर करून त्याच्यात पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे मला नक्की विश्वास आहे की या माध्यमातून हा मेळावा यशस्वी होईल आणि इथल्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणातली चांगली संधी या माध्यमातून मिळेल आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल